एक ब्रेकिंग बातमी आपल्या हाती येते. राजूर प्रदर्शनाचा कार्यक्रम हा राष्ट्रवादीचा प्रायव्हेट लिमिटेड कार्यक्रम आहे असा आरोप भाजपाचे गटनेते जालिंदर वाकचौरे यांनी केलेला आहे. या प्रदर्शनाला मिळणाऱ्या निधीला विरोध करणार असल्याचं जालिंदर वाकचौरे यांनी महाराष्ट्र टाइम्स वनला सांगितलेलं आहे. आपण पाहतोय आताच्या घडीची सगळ्यात मोठी ब्रेकिंग बातमी. लोकप्रतिनिधींना आमंत्रण का नाही असा सवाल देखील माजी जिल्हा परिषद सदस्य बाजीराव दराडे यांनी देखील उपस्थित केलेला आहे. जिल्हा परिषदेच्या सीईओकडे तक्रार करणार असल्याची माहिती बाजीराव दराडे यांनी दिलेली आहे. नुकताच काही दिवसांपूर्वी अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील राजूर गावामध्ये डांगी प्रदर्शन हे संपन्न झालं होतं. त्यानंतर आता त्यांची प्रतिक्रिया आलेली आहे. नेमकी काय प्रतिक्रिया आहेत पाहूया.
नुकताच अकोले तालुक्यात राजूर या ठिकाणी डांगी जनावरांचं प्रदर्शन पार पडलं. खरं तर या डांगी प्रदर्शनाला आमच्या जिल्हा परिषदेतून भरपूर मोठा निधी या डांगी प्रदर्शना जिल्हा परिषद देत असते. पण दुर्दैव असं, खरं तर मागे मी एका सर्वसाधारण सभेत तो विषय काढला त्या जिल्हा परिषद जर पैसे देत असेल डांगी प्रदर्शनाला तर त्या डांगी प्रदर्शनाच्या कार्यक्रमाला किमान या तालुक्यातले जे जिल्हा परिषद सदस्य लोकप्रतिनिधी आहेत त्यांना किमान निरोप तरी दिला पाहिजे. पण दुर्दैवाने तसं काही होत नाही. तो डांगी प्रदर्शनाचा कार्यक्रम हा एका पक्षाचा आणि त्या ग्रामपंचायत पुरताच मर्यादित दिसतो. खरं तर मी यावेळेस जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेत विषय मांडणार आहे. जिल्हा परिषद अध्यक्षांना सीओला सांगणार आहे का या डांगी प्रदर्शनाचे पैसे तुम्ही यावेळेस देऊ नये. याचं कारण असं, ते जिल्हा परिषदेला जर विचारत नसेल तर पैसे देण्याचा काही अर्थ नाही. दुसरी बाब, आपण जे पैसे देतो त्याचं ऑडिट झालंय का? मागच्या वर्षी इतक्या मोठ्या प्रमाणात जिल्हा परिषद पंचायत समितीने प्रकल्पांनी पैसे दिले, त्याचा हिशोबाचं दप्तरच त्या ग्रामपंचायतचं चोरीला गेलं. खरं तर याच्यात फक्त ग्रामसेवकाचे दोषी असं मला वाटत नाही, त्या ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी सुद्धा याला दोषी आहे. खरं तर मागच्या सुद्धा या डांगी प्रदर्शनाच्या खर्चाचा ऑडिट झालं पाहिजे आणि या वर्षी सुद्धा खर्चाला जे पैसे लागतात ते जिल्हा परिषद देऊ नये. आम्ही असं जिल्हा परिषदेला पत्र लिखित देणार आहोत आणि म्हणून हा मनमानी कारभार हा ह्या राष्ट्रवादीचा चालू आहे.
नुकतंच राजूर येथे पार पडलेलं डांगी जनावरांचं मोठा उरूस खऱ्या अर्थाने आपल्या भागामध्ये फार मोठा आणि आदिवासी भागामधील सगळीच लोकं तिथे येतात. खऱ्या अर्थाने पशुसंवर्धन विभाग जिल्हा परिषद अहमदनगर मोठ्या प्रमाणात निधी देऊन हा कार्यक्रम कसा पार पाडला जाईल यासाठी सगळं नियोजन, आमची पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, सगळेच अधिकारी एक 8 दिवसापासून नियोजन करत असतात. आणि हे नियोजन करत असताना खऱ्या अर्थाने जिल्हा परिषदेचाच निधी असतो. मग आमची जी लोकप्रतिनिधी आहे अकोला तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य यांचा त्या कार्यक्रमाला सन्माननीय उपस्थिती ही प्रार्थनीय असावी किंवा प्रोटोकॉलप्रमाणे आमचाच कार्यक्रम आहे हा. परंतु तिथे ग्रामपंचायत जी राजूर ग्रामपंचायत आहे तिथले ग्रामसेवक असेल, पदाधिकारी असेल, यांना जो मोठ्या प्रमाणात आम्ही निधी देतो याचा ते कुठलाही भान न ठेवता हा जो कार्यक्रम घेतला, कोणालाही उपस्थित, कोणालाही पत्रिका सुद्धा दिली नाही, त्या कार्यक्रमाचं उपस्थित कोणाला त्याची माहितीच नाही की का हा कार्यक्रम कसला आहे. म्हणून आम्हाला ते वाईट वाटतं की बाबा निधी आमचा, पैसे आमचे, अधिकारी आमचे, सगळी यंत्रणा आमची आणि जिल्हा परिषदेच्या सगळ्या सन्माननीय सदस्यांना आणि पंचायत समितीच्या सदस्यांना त्याच्यापासून वंचित ठेवलं. म्हणजे हा म्हणजे खऱ्या अर्थाने दखल घ्यायला पाहिजे याची सगळ्यांनी मिळून. आणि आम्ही आता सीओंना पण सांगणार आहे की आणि पशुसंवर्धन सभापती आणि सगळे अधिकारी यांना त्या निवेदन देऊन का हा निधी त्यांना देऊ नये, आमचे पैसे आणि आम्हाला जर मान सन्मान जर मिळत नसेल तर असे कार्यक्रम घेण्यात काही अर्थ नाही.